सुरू असलेल्या ऑलिम्पिकमध्ये राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील स्वप्नील कुसाळे यांनी कांस्यपदक पटकावले आणि भारताचे स्वप्न पूर्ण केले. स्वप्नील यांनी कांस्यपदक मिळवताच सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. तर त्यांच्या राहत्या घरी अनेक राजकीय नेते, संस्था यांच्याकडून त्यांच्या कुटुंबियांचे सत्कार व स्वप्नील कुसाळे यांना लाखोंची मदत देण्यात येत आहे. कोल्हापूर लोकसभेचे नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी काल स्वप्नील कुसाळे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली व एक लाखाचे बक्षीस तसेच सत्कार करण्यात आला. छत्रपती शाहू महाराज हे स्वप्नील कुसाळे यांच्या राहत्या घरी येऊन स्वप्नील व त्यांच्या कुटुंबियांचे कौतुक केलं. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांनी स्वप्नील यांनी देशाबरोबर कोल्हापूरची देखील शान वाढवली आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटतो अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी राधानगरीचे युवा नेते गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे, सदाशिवराव चरापले, वसंत पाटील, पांडुरंग भांदिगरे, रवींद्र पाटील, संदीप पाटील, दत्तात्रय चौगुले, मिथुन पालकर, राकेश केरकर यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.